सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज, दिनांक 11 जुलै 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. साताऱ्यात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा महामोर्चा. 15 मार्च 2024चा संच मान्यता निर्णय रद्द करण्याची मागणी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळ संस्थेच्या शासन दरबारी प्रलंबित असलेल्या विविध मागण्यांसाठी आज गांधी मैदान राजवाडा येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी 15 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द करावा, शिक्षकेतर भरती पूर्वीप्रमाणे सुरू करावी, शाळांच्या वेतनेतर अनुदान सातव्या वेतन आयोगाच्या वेतनावर द्याव्यात, अशा अनेक मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. या प्रसंगी सातारा जिल्ह्यातील सर्व शिक्षण संस्थेतील संस्थापक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या जमिनी ओरबाडून घेऊ नका, आमदार शशिकांत शिंदे यांची विधान परिषदेत मागणी. शेतीसाठी जिथे पूर्वीचे रस्ते आहेत तेथे नवे रस्ते तयार करण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी ओरबाडून घेण्याचे षडयंत्र रचले जात आहे. आधीचे शेती क्षेत्र कमी होत चालले असताना शेतकऱ्यांवर होणारा हा अन्याय तात्काळ थांबवा, अशी मागणी आमदार शशिकांत शिंदे यांनी विधान परिषदेत केली. विधान परिषदेवर चर्चेदरम्यान आमदार शशिकांत शिंदे म्हणाले, महसूल विभागाने तुकडाबंदी उठवण्याचा जो निर्णय घेतला आहे तो स्तुत्य आहे. तातडीचा जमीन मोजणीचा कालावधी 30 दिवसांवरून 15 दिवसांपर्यंत घेतलेला निर्णय देखील शेतकऱ्यांसाठी आनंददायी आहे. मात्र महसूल विभागातील अधिकारी सोयीने निवाडे देत असल्याचे चित्र समोर येत आहे. मात्र महसूल विभागातील अधिकारी सोयीने निवाडा देत असल्याचे समोर येते. त्यामुळे महसूल विभागाने याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा. दरम्यान शेतीसाठी पूर्वीचा रस्ता असताना नवीन रस्ता तयार करण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी घेण्याचे षडयंत्र आखले जात आहे. त्याला शासनाने चाप बसवावा, अशी मागणी त्यांनी विधान परिषदेत केली. सातारा लोणंद रस्त्याची दुरुस्ती सार्वजनिक बांधकाम विभाग करणार, आमदार शशिकांत शिंदे यांच्या लक्षवेधीला मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचे उत्तर. सातारा लोणंद रस्त्याचे दुपदरीकरणाचे काम लवकरच सुरू केले जाणार आहे. कृष्णा वेण्णा नदीवरील तसेच पिंपोडे येथील ओढ्यावरील पुलाचे काम या कामात अंतर्भूत आहे. आमदार शशिकांत शिंदे यांनी या रस्त्याच्या बाबत लक्षवेधी मांडली होती. हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने वर्ग केला असला तरी नागरिकांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून या रस्त्याची दुरुस्ती ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून केली जाईल, अशी ग्वाही सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी विधान भवनात दिली. उंब्रज परिसरात शिवडे फाट्यावर सकाळी चालायला गेलेल्या महिलांना मारहाण करून लुटले, 7.5 तोळे दागिने लंपास. उंब्रज तालुका कराड येथील अंधारवाडी रोडला तसेच शिवडे फाटा येथील सेवा रस्त्यावर सकाळी चालण्यासाठी गेलेल्या तीन महिलांना तीन अज्ञात चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून तसेच मारहाण करीत सुमारे 6,80,000 रुपये किमतीचे 7.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हिसकावून पोबारा केला आहे. सदरची घटना गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली.
सदरचा प्रकार वेगवेगळ्या ठिकाणी काही क्षणात घडला असून सदर घटने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दाखल फिर्यादीवरून अज्ञातांवर उमरज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मनीषा शहाजी कदम, वय 45, राहणार उमरज, तालुका कराड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी तक्रार दाखल केली आहे. सातारा शहर गुन्हे शाखेकडून मोटरसायकल चोरटा जेरबंद. सुमारे 2 लाख रुपये किमतीच्या चार मोटरसायकल हस्तगत. सातारा शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेने चोरट्याला पकडून त्याच्याकडून चार दुचाकी जप्त केल्या आहेत. सुरेश गोविंद जानकर, वय 35, राहणार मंगळवार पेठ, सातारा असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. दिनांक 10 जुलै रोजी पोलीस गस्त घालत असताना सुरेश जानकर हा विना नंबर क्रमांकाच्या दुचाकीवरून जाताना दिसला. पोलिसांनी त्याला थांबवून दुचाकीच्या कागदपत्राबाबत विचारणा केली असता त्याने दुचाकी चोरी केली असल्याची कबुली दिली. पोलिसांनी दुचाकी जप्त करून त्याला ताब्यात घेतले. संशयिताकडे अधिक चौकशी केली असता त्याने आणखी तीन दुचाकी चोरी केल्याची माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी संशयिताकडून चार दुचाकी जप्त केल्या. परदेशी ट्रिपच्या नावाने 15 लाखांची फसवणूक. शौर्य नील यात्रा कंपनीवर अखेर गुन्हा दाखल. सातारमधील 36 जणांची फसवणूक. सातारा शहरासह जिल्ह्यातील नागरिकांना कमी पैशात देशासह परदेशात सहलीला घेऊन जातो असे आमिष दाखवून 36 जणांची 15 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शौर्य व नील यात्रा कंपनीवर गुन्हा दाखल झाला आहे. ही सहा जणांची टोळी असून संशयितांमध्ये महिलांचाही समावेश आहे. जयवंत रामचंद्र वारागडे, वय 59, राहणार शरवणपेठ, सातारा यांनी मयुरेश वाघ याच्यासह पाच महिलांबाबत तक्रार दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, सातारा शहरात शौर्य यात्रा कंपनीचे टुरिस्टचे ऑफिस आहे. या कंपनीने कमी पैशात भारत देशातील विविध पर्यटन स्थळे तसेच परदेशातही विशेष सवलतीमध्ये घेऊन जातो अशी जाहिरातबाजी केली. खास व कमी पैशांची पॅकेज पाहून एक वर्षापूर्वी साताऱ्यातील अनेक नागरिकांनी शौर्य यात्रा कंपनीच्या कार्यालयासमक्ष जाऊन माहिती घेतली. या कंपनीतील कर्मचाऱ्यांनी पॅकेजची माहिती दिल्यानंतर नागरिकांनी धडाधड बुकिंग केले. बुकिंगसाठी लागणारे पैसे देखील ऑनलाईन पद्धतीने भरले. मात्र कंपनीने यांना पर्यटन स्थळी न नेता यांची फसवणूक केली होती. या प्रकरणी कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चाऊर फाटा सातारा परिसरातून दुचाकीची चोरी. दुकानासमोर पार्क केलेल्या दुचाकीची अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. दिनांक 9 जून रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास जयश्री अंकुश पवार, राहणार कात्रज गोकुळनगर, पुणे यांची स्प्लेंडर मोटरसायकल अज्ञात चोरट्यांनी महिंद्रा हॉटेल शेजारी असणाऱ्या फरशी कारखाना दुकानासमोरून चोरून नेली होती. या प्रकरणी त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. सडा वाघापूर घाटातील गुजरवाडी टेबल पॉईंट वरील अपघाताची घटना स्टंटबाजीतून. कराड तालुक्यातील 4 ते 5 युवक बुधवारी आपल्या चारचाकी गाडीतून पाटण येथील सडा वाघापूर उलटा धबधबा पाहण्यासाठी आले होते. धबधबा पाहिल्यानंतर ते गुजरवाडी गावच्या हद्दीत घाट मार्गाच्या मधोमध सपाटीला टेबल पॉईंटवर आले. टेबल पॉईंट येथे गाडी आल्यानंतर इतर युवक खाली उतरले. एक युवक मात्र गाडीत बसला. रील काढण्यासाठी युवकाने गाडीमध्ये बसून स्टंटबाजी करताना गाडी गवतावून घसरल्याने गाडी 300 फूट खोल दरीत कोसळली. दरीत अगदी मध्यावर असणाऱ्या झाडीमध्ये गाडी अडकली. नशीब बलवत्तर म्हणून गाडीमधील युवकाचा जीव वाचला. यातून आजच्या तरुण पिढीने पर्यटन स्थळी व इतर ठिकाणी रील्सच्या नादात असे धोकादायक स्टंट करणे किती घातक आहे हे समजते.
सोशल मीडियातूनही विविध प्रकारच्या प्रतिक्रिया याबद्दल उमटत आहे. रहिमतपूर पोलिसांकडून 1,80,000 रुपयांचे मोबाईल तक्रारदारांना परत. रहिमतपूर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील गावांमधून जून महिन्यात चोरीस गेलेले सुमारे 1,80,000 रुपये किमतीचे 10 मोबाईल पोलिसांनी जप्त केले आहेत. हे मोबाईल तक्रारदारांना बुधवारी परत देण्यात आले. रहिमतपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जी.बी. केंद्रे, अंमलदार महेश देशमुख यांनी CIR portal आणि इतर तांत्रिक बाबीच्या आधारे 10 मोबाईल जप्त करण्यात यश मिळवले. महाबळेश्वर ते क्षेत्र महाबळेश्वर रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य. महाबळेश्वर ते क्षेत्र महाबळेश्वर या महत्वाच्या मार्गावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. या मार्गावर वाहन चालक आणि प्रवासी दररोज जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. हे खड्डे पाण्याने भरल्यामुळे अपघाताचा धोका अधिकच वाढला आहे. या मार्गावरून प्रवास करणे धोकादायक झाले असून पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. प्रशासनाने याबाबत योग्य उपाययोजना कराव्या अशी मागणी नागरिक व वाहन चालकांच्याकडून होत आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.